राम राम मंडळी, जय शिवराय. आज हे मी जवळपास 70 ते 80 फुटापर्यंत झाड आहे. याला विदर्भात रगत रोहिणी म्हणतात, पण हे रगत रोहिणीचे झाड नाही आहे. रगत रोहिण्याचे झाडाचं पान असंच असते, पण जसं मोहाचं झाड असते आणि त्याच्या एवढाले मोठाले पानं असतात आणि मांस जे आहे आपलं कातळं सेम टू सेमच असते. याला रगत रोहिडा म्हणत नसून याला मांस रोहिणी म्हणतात. पहा, हे असे कमळासारखी फुलं फळ आहेत त्याचे. जसं कमळाचं फूल असते तसंच याचं फळ आहे आणि हे बहुगुणी असं फळ आहे. वैद्यराजांना माहीत आहे की या फळाच्यापासून काय औषध बनते, काय नाही आहे. आणि खूप असं शक्तिवर्धक फळ आहे ते. आज मी हे चालवलेले आहेत फळं, बघू शकता तुम्ही फळं. हे पहा, अशा पद्धतीचं कमळासारखं फळ आहे. विशिष्टवान, बलवर्धक, शक्तिवर्धक आणि धातुवर्धक असं हे फळ आहे. हे कच्चं फळ असं असते, पण परिपक्व झालेलं आहे. चालतात हे फळं औषधीला आणि याचा काढाही उत्तम प्रकारचा होतो. अशा प्रकारचे झाड आहेत, बघून घ्या हे फळं. धन्यवाद मंडळी. कामात व्यस्त असल्यामुळे मी अधिक काही माहिती देऊ शकत नाही. जर कुणाला कुठली माहिती लागत असेल तर माझ्या हाच व्हॉट्सअप नंबर आहे 7972133329. सर्वांचे आन्सर हे रात्रीला 10च्या समोर दिल्या जाईल. धन्यवाद मंडळी. असेच माझ्या आयुर्वेदिक चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ हा शेअर करायचा.